नमस्कार, न्यूज अनकटच्या सर्व प्रेक्षकांना अनंत चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. श्रीमंत दगडूशेठ गणपतीची महाआरती संपन्न, हजारो भाविकांची उपस्थिती. ऐन गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुणे शहरात पुन्हा एकदा टोळी युद्धाचा भडका. महायुती सरकारने आरक्षण संपवण्याचा घाट घातलाय, वडेट्टीवारांची टीका. आणि कोल्हापुरात अवघ्या 10 वर्षीय मुलाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. आता पाहूयात सविस्तर वृत्त. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची महाआरती भक्तिमय वातावरणात पार पडली आहे. पहाटेपासूनच हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. आरती दरम्यान गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेलाय. आज या भव्य सोहळ्याचा शेवटचा दिवस असून विसर्जन मिरवणुकीसाठी पुणेकरांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. ऐन गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुणे शहरात पुन्हा एकदा टोळी युद्धाचा भडका उडालाय. माजी नगरसेवक वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याचा शुक्रवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास नानापेठेत पार्किंगमध्ये पिस्तुलातून गोळ्या झाडून खून करण्यात आलाय. अज्ञात हल्लेखोरांनी सायंकाळी आयुषवर पिस्तुलातून गोळ्या झाडल्या, त्यात गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय, अशी माहिती गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त पंकुश देशमुख यांनी दिली आहे. मराठा आरक्षणावर मुख्यमंत्री आणि मनोज जरांगे पाटील यांनी तोडगा काढल्याबद्दल माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी अभिनंदन केलंय. सर्व मराठ्यांना ओबीसी म्हणून घोषित केलं जाईल असं कुठेही नमूद नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. परळी वैद्यनाथ मंदिर परिसरात माध्यमांशी बोलताना त्यांनी ओबीसी आणि मराठा समाजात संघर्ष होऊ नये असं आवाहन केलंय. पाहूयात काय म्हणालेत हर्षवर्धन पाटील.
नाही, मला असं वाटतं पहिल्यांदा मनोज जरांगे पाटलांचं पण मी अभिनंदन करतो. राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी चांगला तोडगा काढला त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करतो. आणि जी समिती, कॅबिनेट समिती जी नेमली होती नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली, आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो की एक मोठा प्रश्न हा मार्गी लावलेला आहे. आता तो प्रश्न कसा मार्गी लागलेला आहे, तर हैदराबाद गॅजेट या गॅजेटमध्ये एक मार्गदर्शक सूचना त्या गॅजेटमध्ये सरकारने दिलेल्या आहेत की ज्यांची कोणाची नोंद हैदराबाद गॅजेटमध्ये जर कुणबी म्हणून सापडली तर त्यांनी अर्ज करावा. जर त्याची नोंद त्याच्या पूर्वजांची जर मराठा कुणबी म्हणून सापडली तरी त्याचा विचार करावा. एखादी नोंद जर कुणबी मराठा म्हणून सापडली तर त्याचाही विचार करावा. आणि मग त्याची एक सेट प्रोसिजर आहे आपल्या सरकारमध्ये, ग्राम समिती आहे, तालुका समिती आहे, जिल्हा समिती आहे. त्यामुळं कुणबी ऑलरेडीच OBC मध्ये असल्यामुळं फक्त त्याची एक प्रचलित सिस्टीम ह्या गॅजेटमधनं त्यांनी प्रकाशित केलेली आहे. आणि मला असं वाटतं त्याचा आता प्रत्येक जणांनी, आणि हा इंडिव्हिज्युअल आहे, आरक्षण हे काय कुठल्या समाजाला नसतं, आरक्षण हे व्यक्तीला असतं, कारण जो त्याच्यासाठी पात्र असतो त्याला. सवलती ह्या समाजाला नसतात, मिळणाऱ्या सवलती ज्याच्याकडे तो दाखला असेल त्या व्यक्तीला मिळतात. मला असं वाटतं ती प्रोसिजरचा भाग आहे, त्याप्रमाणे होईल. पण एक माझं आव्हान आहे की कुठलाही ओबीसी विरुद्ध मराठा किंवा मराठा विरुद्ध ओबीसी किंवा आणखीन कोणाचा असा कुठलाही संघर्ष होऊ नये. त्याच्यात असं कुठेही नमूद केलेलं नाही की सगळे मराठा ओबीसी म्हणून धरण्यात येतील, असं कुठे उल्लेख केल्यानं उल्लेख करता पण येणार.
भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकारने आरक्षण संपवण्याचा घाट घातलाय. त्यामुळे भाजपकडून आरक्षणाची अपेक्षा ठेवू नये. कुणबी समाजाला दाखले देण्याला आमचा विरोध नसून सर्व कुणबी ओबीसी मध्येच आहेत. मात्र नव्याने ज्या गॅझेटचा आधार घेऊन सर्व मराठा समाज कुणबी होईल असं बोललं जातंय, अध्यादेश काढून सरकारने ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष उभा केलाय. त्यातून मराठा समाजाचीही फसवणूक करत असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. राज्यातील अंशतः अनुदानित शाळांवरील 52,276 शिक्षकांचा पगार आता 20% वाढणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे 2 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 5,754 शाळा आणि 6,626 तुकड्यांना ते अनुदान मिळणार आहे. मात्र 20% अनुदान देण्यापूर्वी संबंधित शाळांनी 20 अटींची पूर्तता केल्याची खातरजमा शिक्षणाधिकाऱ्यांमार्फत केली जाणार आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं 1 रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रत्येक समाजाचा नेता त्या त्या समाजाचं हित पाहत असतो, त्याप्रमाणे छगन भुजबळ यांनी केलंय असं वक्तव्य भरत गोगावले यांनी केलंय. मात्र आम्ही कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता कसं आरक्षण देता येईल त्यासाठी आम्ही विचाराधीन आहोत. त्यामुळे जरांगे पण नाराज होऊ नये आणि भुजबळांनी देखील नाराज होऊ नये अशी प्रतिक्रिया मंत्री गोगावले यांनी दिली आहे.
मराठा समाजाला आपण आरक्षण दिल्याच्या नंतर ओबीसी समाजाच्या काही लोकांनी विरोध केलाय. आपल्या मंत्रिमंडळातले खुद्द छगन भुजबळ यांनी देखील याला विरोध केलेला आहे. आपण मंत्रिमंडळातले मंत्री म्हणून याकडे कसं पाहता?
प्रश्न असा आहे, प्रत्येकाच्या समाजाचा नेता आहे तो त्या त्या समाजाचं हित पाहण्याचा प्रयत्न करत असतात. त्याप्रमाणे त्यांनी केलेलं चुकीचं काय केलं असं आम्हाला वाटत नाही. परंतु आम्ही सांगितलेलं आहे, आमच्या सरकारने सांगितलं आहे, दुसऱ्या कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावून देता कसं आरक्षण देता येईल मराठ्यांना तो विचाराधीन आहोत आणि ते आम्ही करू. त्यामुळे भुजबळांनी पण नाराज होण्याचं काय कारण नाही आहे आणि जरांगेंनी पण नाराज होण्याचं काय कारण नाही आहे. जे आपलं सरकार, आपलं शासन हे सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम करत आहे. त्याच्यामध्ये आज जर पाहिलं तर ओबीसी समितीची पण आम्ही स्थापना केलेली आहे, जसा मराठा उपसमिती केली तशी, आणि त्याचप्रमाणे या सगळ्यांना न्याय दिला.
मराठवाड्यातील केवळ 1,500 गावांमध्येच कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत. उर्वरित 7,000 गावांमध्ये कुणबी नोंदी आढळून आलेल्या नाहीयेत. उरलेल्या 7,000 गावातील लोकांना तुम्ही कुणबी नोंदी देऊ शकता का, असा सवाल अभ्यासक ॲडव्होकेट योगेश केदारी यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विचारलाय. आपण आम्हाला दिशाभूल करणारा GR दिलाय असा आरोप ॲडव्होकेट योगेश केदार यांनी केलाय.
सन्माननीय मंत्री महोदयांनी ज्या ज्या लोकांनी त्या GRवर आक्षेप घेतलाय त्यांना चर्चेसाठी बोलवल्यात अशा बातम्या आलेल्या आहेत. पण माझं मंत्री महोदयांना एक माझं म्हणणं आहे, मराठवाड्यातला जो काही मराठा आहे तो कुणबी होता पूर्वाश्रमीचा OBCमध्ये, म्हणजे हैदराबाद गॅझेटियरमध्ये, तर तो मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबीच आहे अशा पद्धतीची मांडणी किंवा अशा पद्धतीचा GR तुमचा काढायला तुमचा अधिकार आहे का? एक मराठा समाज हा कुणबीच आहे असं GRमध्ये नोंदवण्याचा तुमचं ज्युरिस्डिक्शन आहे का, किंवा तुम्ही ते तुमच्या अधिकार क्षेत्रात येते का? ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला जो काही GR दिलेला आहे तो दिशाभूल करणारा आहे. आमची अशी अपेक्षा होती की मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी समजून OBC दाखले देण्यात यावेत, पण ते तसं होताना दिसत नाही. 2001च्या कायद्याचा त्यात उल्लेख आहे. माझ्या अजून एक राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना विचारणा आहे की साहेब, मराठवाड्यामध्ये 8,500 गाव आहेत, त्यापैकी केवळ 1,500 गावांमध्येच कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. उरलेल्या 7,000 गावांमधल्या मराठ्यांना तुम्ही कुणबी नोंदी देऊ शकणार आहात का? या प्रश्नाचे उत्तर देणार असाल तर आम्ही तुमच्याकडे चर्चेला येऊ आणि मंत्रिमंडळ उपसमिती म्हणून तुम्ही त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काय करू शकताय का हेही आम्हाला बघायचं आहे. नक्की तुमचा प्रस्तावाचा विचार आम्ही करू शकतो.
जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पिंपळवाडी परिसर आणि जायकवाडी शिवारातील पंप हाऊस शेजारी हजारो मृत माशांचा खच पडलाय. गेल्या 4 दिवसांपासून परिसरात मृत मासे आढळत असल्याने स्थानिक मच्छीमार बांधवांची चिंता वाढली आहे. स्थानिक नागरिकांच्या मते 1 सप्टेंबरपासून मृत मासे आढळत आहेत, मात्र दिवसेंदिवस हे प्रमाण वाढतंय. शुक्रवारपर्यंत या ठिकाणी पाटबंधारे विभाग आणि मत्स्यबीज विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केलेली नाहीये, अशी माहिती मच्छीमार संघटनेचे नेते बजरंग लिंबारे यांनी दिली आहे. बीडच्या अंबाजोगाई शहरातील मेडिकल रोडवरील खड्ड्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे झाल्याने वाहतूक कोंडी, अपघात आणि नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. वेळोवेळी नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाकडे दुरुस्तीची मागणी केली आहे, मात्र तरी देखील प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाहीये. संतप्त नागरिकांनी मेडिकल रोडवरील मोठ्या खड्ड्यांमध्ये बेशर्माच्या झाडांची लागवड करून अनोखा निषेध नोंदवलाय. यावेळी अनेकांनी रस्ते दुरुस्त न करता झाडांची शेती करा असा उपरोधिक संदेश देत प्रशासनाचं लक्ष वेधलंय.
स्वामी रामानंद तीर्थ वैद्यक महाविद्यालय एशिया खंड में नंबर 2 पे है। इस दवाखाने का जो शिवाजी चौक से लेके मेडिकल परिसर का ये रोड है और ये रोड की आज यहाँ से जाने वाले जो है तो एम्बुलेंस को वगैरह जो रास्ता है, ये रास्ते में से बहुत से पेशेंट जो है तो अटैक के पेशेंट है, डिलीवरी पेशेंट्स है, ये सब पेशेंट यहाँ से आना जाना करते, जिसके वजह से आज है तो ये खड्डों की व्यवस्था देख के रोड है या खड्डे ये समझ में नहीं आ रहा है। इनकी ये व्यवस्था देख के ऐसा लग रहा है कि एक आंधी बड़ी दुर्घटना इससे घट सकती है, क्योंकि जो अटैक के पेशेंट है अगर ये खड्डों में से जब जाते हैं उनका प्रेशर अगर हाई होने की वजह से या डिलीवरी के पेशेंट अगर यहाँ से जाने से, इमरजेंसी के पेशेंट अगर यहाँ से जाते तो उनको उससे नुकसान हो सकता है। तो मैं प्रशासन से ये दुआई लगाता हूँ कि वो जल्द से जल्द शिवाजी चौक पे मेडिकल परिसर का जो रोड है वो रोड को जल्द से जल्द मुकम्मल करने की कोशिश करें।
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगडच्या इंदापूर बाजारपेठेत दोन दुकानांना पहाटे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सह्याद्री संस्था आणि अग्निशमन दलाकडून ही आग आटोक्यात आणण्यात आली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र आगीत दुकाने जळून खाक झाल्यामुळे दुकानदारांचं मोठं नुकसान झालंय. टिपेश्वर अभयारण्यातून स्थलांतर करून धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात स्थिरावलेल्या वाघाने अनेक दिवसांनंतर काल पुन्हा दर्शन दिलंय. तुळजापूर तालुक्यातील वरवंटी गावाजवळ वाघ दिसल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबतची माहिती स्थानिकांनी वनविभागाला कळवली आहे. मात्र काही वेळातच हा वाघ जवळच्या झाडीत निघून गेला. वनविभागाने या वाघाला पकडण्यासाठी जागोजागी सापळे लावले असून लवकरच तो पकडला जाईल असं सांगण्यात आलंय. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई येथील शेतकऱ्यांना रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अक्षरशः हाल अपेष्टा सहन कराव्या लागतायत. शेतात जाणाऱ्या बाग रस्त्यांची अवस्था इतकी वाईट झाली आहे की ट्रॅक्टर, ट्रॉली, दुचाकी किंवा बैलगाडीतून शेतात जाणं म्हणजे जीव मुठीत धरून प्रवास करण्यासारखं झालंय. रस्त्यावरील चिखल आणि खोल खड्ड्यांमुळे अनेकदा अपघात घडले असून मशागतीच्या हंगामात शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. आम्ही शेतात कसं जावं असा सवाल शेतकरी उपस्थित करतायत.
वडनेर गंगाई लगत नदीलगत असलेला उमरी रस्ता आणि बाग रस्ता, या रस्त्यावर आमच्या गावातील दोन भागातली शेती आहे, वडनेर गंगाई भाग 2 आणि भाग 1, भाग 3, आणि खूप दयनीय अवस्थेत नदीने मध्ये वाहून गेलेला रस्ता आहे. तर या रस्त्याची दुरुस्ती म्हणून शासनाने तात्पुरती तरी काही दुरुस्ती म्हणून आम्हाला आता आजच्या परिस्थितीत इथं मुरुम आणि काहीतरी रेती टाकण्याची व्यवस्था करून द्यावी आणि पुढे याच्यावर एक मोठ्या ब्रिजचं बांधकाम त्यांनी करून द्यावं, अशी सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने मी आपल्याकडे मागणी करत आहे.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.